प्रवीण दाभाडे सर.
धन्यवाद सर. कविता सादर करतोय, कोणी केली ग करणी. कोणी केली ग करणी माझ्या या शेताला, वाट पावसाची पाहून पाणी आलं डोळ्याला, वाट पावसाची पाहून पाणी आलं डोळ्याला. चाहूल लागताच पावसाची जीव लागतो झुरणी, सुरू होते मशागत आणि बीज पेरणी. कर्जाचा सावकारी फास, सावकारी फास, कर्जाचा सावकारी फास घट्ट होई गळ्याला. वाट पावसाची पाहून पाणी आलं डोळ्याला. मी दीन बळी राजा उभ्या जगाचा पोशिंदा, नशिबी लाल्या बोंड अळी फुकट सडणारा कांदा. स्वामीनाथन आयोग, स्वामीनाथन आयोग, स्वामीनाथन आयोग लागू होईल कोणत्या मुहूर्ताला? वाट पावसाची पाहून पाणी आलं डोळ्याला. गल्लीत दिल्ली सारे गाणे अच्छे दिनच गाती, आमच्या कष्टाला येथे नेहमीच मुठ माती. हे दुर्दैवाचं जीन, हे लाचारीच जीन, हे दुर्दैवाचं जीन त्या बळी राजाच्या वाट्याला. वाट पावसाची पाहून पाणी आलं डोळ्याला. धन्यवाद.
क्या बात है प्रवीणजी, एकदम.